नारायणगाव येथे हनुमान जयंती उत्सवानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने श्री हनुमान देवस्थान ट्रस्ट नारायणगाव यांच्या वतीने सलग सात दिवस हरिनाम सप्ताह तसेच महाप्रसाद, महाआरती आदी धार्मिक, आध्यात्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने कुस्त्यांचा जंगी आखाडा भरवण्यात आला होता. या आखाड्यामध्ये नामवंत मल्लांनी सहभाग घेतला होता. लाखो रुपयांची बक्षिसे विजयी पहिलवानांना देण्यात आली. याप्रसंगी नारायणगाव येथील श्री म्हसोबा महाराज गलप मिरवणूक, घागरी मिरवणूक या कार्यक्रमाचे आयोजन समस्त वाजगे मंडळी यांच्या वतीने रात्री करण्यात आले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
ठिकाणी कुस्ती लावण्यात येत आहे.
भार्गवजी कानडे, आपणास विनंती की आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
प्रसाद चौधरी विरुद्ध सुनील लोखंडे, पाच हजार रुपये इनामाची कुस्ती आहे.
राहायचंय, सर्वांनी फिरते राहायचंय.
लोखंडे पैलवान ताबा मिळवण्याच्या प्रयत्नात. वय मॅटर करत नाही मंडळी, तयारी मॅटर करते. वय माझ्या समोर कोणी उभं राहायचं नाहीये, माझ्या समोरून बाजूला व्हायचंय.
बाजूला सरा.
कुस्ती त्याच्या माता पित्यांना खूप खूप धन्यवाद. एवढ्या लहान वयामध्ये शहाऐंशी किलो वजन गटाचं हे लेकरू तयार झाले. भावी महाराष्ट्र केसरीची ही तयारी आहे मंडळी. अशीच मंडळी तयार होतात, पैलवान असेच तयार होतात. अतिशय कडवी झुंज देऊन हा पैलवान पराभूत झालाय. रुपये नावाची कुस्ती होईल. सध्या चालू असलेली कुस्ती चार हजार रुपये नावाची आहे.